सहकार महर्षी माजी मंत्री शंकररावजी कोल्हे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त सोळा मार्च दोन हजार पंचवीस ते बावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत तहसील कचेरी मैदान या ठिकाणी शंकररावजी कोल्हे साहेब विचारधारा ट्रस्टच्या वतीने साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या अमृतवाणीतून श्रीराम कथा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष मच्छिंद्र टेके पाटील यांनी दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कारखाना कार्यस्थळावर आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिले आहे. यावेळी प्रास्ताविक माजी जिल्हा परिषदेचे सदस्य केशव भवर यांनी केले. दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस ते बावीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर सायंकाळी सात ते दहा श्री रामकथा कार्यक्रमाचे आयोजन केले असून दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात ते नऊ काल्याचे कीर्तन होणार असून सदर दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तर या श्रीरामकथेचे सर्व नागरिकांनी, भाविक भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कथा श्रवणाचा लाभ घ्यावा असे आवाहन शंकररावजी कोल्हे साहेब विचारधारा ट्रस्टच्या वतीने अध्यक्ष मच्छिंद्र टेके पाटील तसेच अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान यांनी केले आहे.
सोळा तारखेला हा कार्यक्रम जेव्हा सुरू होईल तेव्हा एक भव्य मिरवणुकीने ती सुरुवात होईल आणि तेवीस तारखेला त्याची सांगता होईल, काल्याचं कीर्तन होईल आणि चोवीस तारखेला साहेबांची जयंती आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित राहून मोठ्या प्रमाणात उपस्थित होऊन त्याची शोभा वाढावी अशी मी विचारधारा ट्रस्टच्या वतीने, सर्व कारखान्याच्या संचालकांच्या वतीनं, कर्मचाऱ्यांच्या वतीनं, कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.
माजी मंत्री शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या जयंती पुण्यतिथी कार्यक्रमाचं दरवर्षी आयोजन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीने होत असतं. हे तिसरं वर्ष आहे. मागील वर्षी महंत रामगिरी महाराजांची भागवत कथा आपण ऐकली. या ट्रस्टच्या वतीने या वर्षी साधारण सोळा मार्च ते तेवीस मार्च दरम्यान सोनाली दिदी करपे यांची रामकथेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सोनाली दिदी करपे या बीड जिल्ह्यातले असून त्यांचं तेथे महाराष्ट्रातील पहिली महिलांसाठी आश्रमशाळा आणि कीर्तन आणि हे शिकवण्यासाठी त्यांनी शाळा उघडलेली आहे. त्यांचं काम पण तिथं मोठं आहे. साधारण आपल्याकडे सोळा मार्चपासून कार्यक्रम सुरू होणार आहे. रोज संध्याकाळी सहा ते सात त्यांच्याच विद्यापीठात शिकणाऱ्या लहान लहान मुली हरिपाठ सादर करणार आहे. रोज सहा ते सात हरिपाठ होईल. नंतर सात सव्वा सात नंतर सव्वा सात ते दहापर्यंत रामकथेचं वाचन होणार आहे. यामध्ये सो सतरा मार्चला श्रीराम जन्मोत्सव राहणार आहे. अठरा मार्चला श्रीराम विवाह होणार आहे. एकोणावीस मार्चला श्रीराम वनवासात जाणार आहे. वीस मार्चला श्रीराम व भरत भेट होणार आहे. एकवीस मार्चला शबरी माता भेट आहे. बावीस मार्चला श्रीराम राज्याभिषेक होणार आहे. हे वेगवेगळे पात्र त्यांना सुंदर वेशभूषा करून ते ते आपल्या तिथे सादर करणार आहे. आणि तेवीस तारखेला संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत काल्याचं कीर्तन सोनाली दिदी करपेंचंच होणार आहे आणि त्यानंतर सर्वांसाठी महाप्रसाद ठेवलेला आहे. तरी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीनं मी सर्वांना आपल्याला विनंती करतो की या धार्मिक कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. विचारधारा ट्रस्टमार्फत दरवर्षी असे धार्मिक कार्यक्रम करत असतात, त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी हा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर कालच आपला जागतिक महिला दिन झाला, त्या ब- निमित्त माझ कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या संकल्पनेतून व रेणुका दिदी कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली म तालुक्यात साधारण एक आठ दिवस जो फिरता दवाखाना आहे संजीवनी युवा प्रतिष्ठानचा, त्यामार्फत महिलांच्या आरोग्याविषयी जागृती व चेकअप करण्याचं काम चालू केलेलं आहे. याकरिता संत जनार्दन स्वामी हॉस्पिटलचं सहकार्य लाभलेलं आहे. तरी मी या सर्वांच्या वतीनं सगळ्यांना एक आव्हान करतो की हा जो फिरता दवाखाना आहे त्यात महिलांनी जास्तीत जास्त जाऊन आपल्यात जे काही जे आजार असतील त्याची चेकिंग करावी व तेथे जे छोट्या मोठ्या आजारांची औषधं मोफत देणार आहे व जर काही जास्त पुढचे चेकिंग आणि ते असतील तर त्याकरिता संत जनार्दन स्वामी हॉस्पिटलमार्फत त्यांना मार्गदर्शन होणार आहे. तरी सर्व आपल्या सर्वांना मी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्ट व आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे यांच्या वतीने सर्वांना उपस्थित राहण्याचे आवाहन करतो, ही नम्र विनंती. याही वर्षी अष्टविनायक प्रतिष्ठानतर्फे सोळा मार्च व चोवीस मार्चला पुण्यतिथी व जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याला पण सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.